नमस्कार YouTube family, cook with Sonali मराठीजमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तर आज आपण बनवणार आहोत चमचमीत अशी वाटाण्याची उसळ किंवा वाटाण्याची भाजी. तुम्ही इथे ही भाजी पाहू शकता, काय सुरेख भाजी दिसत आहे. चवीला तर अप्रतिम लागते. घरामध्ये ज्या वेळेला भाजीला काही नाही असे आपल्याला वाटते त्यावेळेला तुम्ही अशी ही चमचमीत वाटाण्याची उसळ बनवू शकता. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. तर मी इथे कुकरचं भांडं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये मी वाटाणे घातलेत. वाटाणे मी हे रात्रभर भिजवून घेतलेत आणि त्याच्यानंतर स्वच्छ 2 ते 3 वेळा धुवून घ्यायचे आहेत. कुकरच्या भांड्यामध्ये काढून त्याच्यामध्ये घालायचे आहे चिमूटभर हळद, अगदी थोडंसं मीठ घालायचं आहे, म्हणजे हे वाटाणे अळणी लागत नाही. आता ह्याला एक ग्लास पाणी घालून कुकरचं झाकण लावून आपल्याला याला 4 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. कुकरच्या शिट्ट्या होत्या तोपर्यंत आपण छोटासा मसाला बनवून घेऊया. त्यासाठी मी इथे सुकं खोबरं घेतलं आहे, आलं, हिरवी मिरची, लसूण आणि कोथिंबीर. आता हे सर्व साहित्य एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया. आता याच्यामध्ये अर्धा चमचा जिरे घालायचे आहे आणि छान असं बारीक ह्याला वाटून घ्यायचं आहे. बिना पाण्याचंच मी हे वाटण बनवलेलं आहे, तुम्ही इथे पाहू शकता, अजिबात पाण्याचा वापर केलेला नाही. इथे आपलं वाटण तयार आहे. आता हे बाजूला ठेवून इथे तुम्ही पाहू शकता कुकरच्या 4 शिट्ट्या काढून घेतल्यानंतर कुकरमध्ये वाटाणे आता आपण शिजले आहेत का पाहूया. त्यासाठी चमच्याने थोडेसे असा वाटाणा घेऊन आपल्याला चेक करायचा आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता अगदी परफेक्ट असा हा वाटाणा शिजला गेलेला आहे. आता आपण हे वाटाणे असेच बाजूला ठेवूया. गॅसवरती कढई ठेवायची आहे. कढईमध्ये घालायचं आहे तेल. तेल छान तापलं की त्याच्यामध्ये घालायचे आहे अर्धा चमचा मोहरी. मोहरी तडतडली की घालायचं आहे जिरे. जिरेही छान फुलू द्यायचं आहे. आता याच्यामध्ये घालायचं आहे, आता याच्यामध्ये एक मध्यम आकाराचा कांदा बारीक कट करून घेतला आहे, तो घालायचा आहे. कांदा घातल्यानंतर छान असा परतून घेऊन तांबूस रंगावर आपल्याला हा कांदा भाजून घ्यायचा आहे. ते आता इथे कांदा आपला भाजला गेलेला आहे. आता याच्यामध्ये घालायचा आहे एक बारीक टोमॅटो कट करून घ्यायचा आहे, स्वच्छ धुवून घ्यायचा आणि त्याच्यानंतर घालायचा आहे. टोमॅटो पटकन शिजण्यासाठी इथे मी मिठाचा वापर केलेला आहे, मीठ घालायचं आहे. आता मी पुन्हा याच्यामध्ये मीठ वापरणार नाही, कारण सुरुवातीला मी वाटाणे जेव्हा शिजवले आहेत त्याच्यातही मीठ घातलं आहे आणि आता इथे टोमॅटो शिजण्यासाठीही. आता आपण याच्यामध्ये घालायचे जे वाटण बनवून घेतलं होतं ते संपूर्ण वाटण याच्यामध्ये घालायचं आहे आणि तेलामध्ये छान असं व्यवस्थित 1-2 मिनटासाठी मस्त तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये घालायचं आहे 1 चमचा घरगुती लाल तिखट, चवीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. चिमूटभर हळद घालायची आहे. त्याचबरोबर 1 चमचा धनेपूड घालायची आहे.
अर्धा चमचा गरम मसाला घातला आहे. आता हे सर्व मसाले पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊया. सर्व मसाले व्यवस्थित मिक्स केल्यानंतर अगदी अर्धी वाटी याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. पाणी शक्यतो गरमच वापरावे. पाणी घातल्यानंतर मसाला व्यवस्थित थोडासा असा परतून घ्यायचा आहे. सर्व मसाला आपल्याला व्यवस्थित असा परतायचा आहे. आता याच्यामध्ये आपण जे शिजवलेले वाटाणे आहेत ते संपूर्ण पाण्यासकट आपण इथे घालणार आहोत. आता हे सर्व वाटाणे घातल्यानंतर व्यवस्थित एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. इतका अप्रतिम ह्या मसाल्याचा सुवास सुटला आहे की काय सांगू, अगदी भन्नाट अशी ही भाजी बनली गेलेली आहे. व्यवस्थित असे सर्व मसाले परतून घेतल्यानंतर आता जर तुम्हाला इथे पाणी वाढवायचं असेल तर तुम्ही वाढवू शकता. आता थोडंसं मी इथे कुकरच्या भांड्यामध्ये पाणी घालून तेही पाणी याच्यामध्ये घातलं आहे. आता याच्यावरती झाकण ठेवून आपल्याला एक 10 मिनटं छान अशी भाजी शिजवून घ्यायची आहे. आणि तुम्ही इथे 10 मिनटानंतर पाहू शकता काय सुरेख ही भाजी दिसत आहे. छान असे कडेनं तेल सुटलेलं आहे आणि अगदी चमचमीत अशी ही भाजी बनली गेलेली आहे. आता याच्यामध्ये तुम्हाला ही भाजी पातळ दिसत असेल पण ही गार झाल्यानंतर अगदी छान अशी घट्टसर बनली जाते. त्यामुळे या स्टेजला आता याच्यामध्ये बारीक कट केलेली कोथिंबीर आपल्याला घालायची आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता बारीक कट केलेली कोथिंबीर घालून पुन्हा एकदा छान अशी व्यवस्थित भाजी मिक्स करून घ्यायची आहे. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक करा, त्याचबरोबर व्हिडिओ शेअर करा आणि तुम्हाला ही वाटाण्याची उसळ कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तुम्ही ही रेसिपी एकदा घरी नक्की ट्राय करा, तुम्हाला नक्की आवडेल. चला तर आता आपण ही भाजी सर्व करूया. तर बघा काय सुरेख ही भाजी इथे बनली गेलेली आहे. अगदी तुम्ही ही भाकरी, चपाती, ज्वारीची भाकरी कशासोबतही खाऊ शकता, अगदी अप्रतिम लागते. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे अगदी झटपट बनली जाते. धन्यवाद.